शुभ सकाळ मित्रांनो. कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा आज आदत मैदान पेडगाव फाटी येथे 100% पळताना दिसणार आहे. त्यामुळे सर्वांना एक प्रश्न होता की सर्जाचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीर या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, सर्जाचा जो पैरा झालेला आहे एकदम टॉपच झालेला आहे, जो की चालू हंगामात चर्चेत असलेला टॉपचाच नंदी आहे. मित्रांनो, मथुर फॅन तर नक्कीच खुश होतील असा हा पैरा सर्जाचा आहे. आज वार बुधवार, दिनांक 4 सप्टेंबर रोजी एक आदत एक बैल असा आज पेडगाव फाटे येथे मैदान होत आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय 51 अशी मित्रांनो जरी बक्षिसं असली तरी मित्रांनो आज हे एक आदत एक बैल मैदान असले तरी मित्रांनो टॉपचेच पैरे झालेले आहेत. त्यात आपला सर्जाचा देखील टॉपच पैरा झालेला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया पैरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे वैभव कदम गिरवी यांचा बाजीराव. वैभव कदम गिरवी यांचा बाजीराव आणि सर्जा हीच जोडी आज पेडगाव फाटी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. सध्या बाजीरावसुद्धा आदतमध्ये टॉपलाच पळणारा नदी आहे. त्यामुळे बाजीराव आणि सर्जाची जोडी म्हटल्यावर चांगलाच गॅस लागणार आहे आजच्या पेडगाव फाटी मैदानात. नक्कीच सर्व उत्सुकतेने असतील, मथुर फॅन बोलो किंवा महाराष्ट्रातील सर्जाप्रेमी बोलो, नक्कीच उत्सुकतेने असतील आज पेडगाव फाटी मैदान बघण्यासाठी, कारण की आजची जोडी म्हणजे बाजीराव आणि सर्जा. या जोडीला पळताना बघणं म्हणजे डोळ्याचं पारणं फेरणारी ही जोडी असणार बाजीराव आणि सर्जाची. मित्रांनो, बाजीराव आणि सर्जा ही जोडी जरी पहिल्यांदा पळत असली तरी मित्रांनो खूप गॅस लागणार, तुफान स्पीड लागणार. तुम्हाला काय वाटतं, ही जोडी कशी पळणार, कमेंटद्वारे नक्कीच सांगा. ही जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.